आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
मामा ऐकेल की मामा ऐकणार नाही, मामा भडकेल की मामा भडकणार नाही. सूर्या गुलाबाचं फूल घेऊन हातात एक एक पाकळी खाली टाकत बडबड करत होता. सध्या तो प्रचंड मानसिक तणावाखाली होता. ए झेंडू, कशाला त्या फुलाचा मर्डर करतोय बे? मग काय करू यार शिवादा, टेन्शनमुळे झोप येत नाहीये मला. आता तुला कसलं टेन्शन आलंय? राधाने परत गुगली तर नाही ना टाकली? तिचं काही नाही रे, पण तो कंदील मामा आता बहुतेक माझी पेटलेली मेणबत्ती विझवणार असं दिसतंय. तो का तुझी मेणबत्ती विझवेल? अरे का म्हणजे काय शिवादा, हा सगळा ड्रामा जर त्या हिटलर मामाला समजला तर तुला काय वाटतं, तो हसी खुशी राधाचं लग्न माझ्यासोबत लावेल? अजून तर एंगेजमेंट पण झाली नाहीये, त्याचा काय भरोसा नाही बाबा, ठरलेलं लग्न पण मोडेल तो. असं झालं तर माझं लग्न कसं होणार? माझ्या न झालेल्या मुलांचं कसं होणार? असं म्हणत सूर्याने रडवेलं तोंड करत डायरेक्ट शिवाच्या अंगावर झेप टाकली. ए कुत्र्या, हड हड हड, अंगाला काय चिटकतो बे, चल हो बाजूला. हा हा, आता तू असंच बोलणार. तू त्या वहिनीला घोरपडीसारखा चिकटून असतोस ते बरं चालतं तुला, आणि मी जवळ आलो की असं हडतूड करतोस. तू ना खूप बदललायस रे शिवादा. तुझं काय बाबा, सगळं सेट आहे. माझं तर सेट झालेलं आता सगळं विस्कटणार आहे असं दिसतंय. अरे सडलेल्या बटाट्या तोंडाच्या, ते थोबाड आधी नीट कर. तुझं थोबाड बघून आता इथे माझा मूड खराब व्हायला लागलाय, आणि तुझ्यासारखा शनी आजूबाजूला असताना माझं काम कसं पूर्ण होईल? तुझ्यामुळे सकाळी तोंड गोड व्हायचं राहिलंय माझं. थोडं उशिरा आला असतास तर काय बिघडलं असतं तुझं? आता मला काय माहित होतं तुमचा रूम मध्ये चुम्मा दे देवाला सीन चालू आहे. आणि असं काही करायच्या आधी एकदा दरवाजा बंद करून घ्यायचा हे कळत नाही तुला? एकत्र फॅमिली आहे आपली, इथून पुढे काळजी घेत जा शिवादा, आत्ताच सांगतोय. हे बघ, तू त्या रॉकेल मामाचा राग माझ्यावर काढू नकोस हा, नाहीतर असा बदडून काढेन ना तुला की 8 दिवस कोणाला थोबाड दाखवता येणार नाही.
माझं लग्न मोडल्यावर मी तसाही कोणाला तोंड दाखवायच्या लायकीचा राहणार नाही. शिवादा, तो मामा होईल का रे लग्नाला तयार? तो काय, त्याचं अख्खं खानदान तयार होईल. काय रे शिवादा, आणि नाही झाला तर? तर मी रात्रीतून राधाला उचलून आणेन आणि तिच्यासोबत तुझं लग्न लावून देईन. पण राधाचं लग्न तुझ्या सोबतच होणार, don't worry. काय रे, ती काय तुमच्या बापाची प्रॉपर्टी आहे का तिला कधीही जाऊन उचलून आणायला?
सत्यजित शर्टच्या बाया सरकवत आत येत म्हणाला. तसं दोघांचेही दिवे लागले. सत्यजितला बघताच दोघेही एका सेकंदात उठून उभे राहिले.
भाई, ते मी असंच त्याचं मन राखण्यासाठी बोलत होतो रे. हो का? सॉरी भाई. बसा आता. हे बघ सूर्या, तुझं टेन्शन मी समजू शकतो, पण तू काळजी नको करूस, सगळं ठीक होईल. भाई, अरे मी पण सूर्याला तेच सांगत होतो की आपला भाई आहे ना, तू टेन्शन नको घेऊ. आपण कितीही कांड केले तरी भाई सगळं सांभाळून घेतो. मग कंदील मामाला पण तो नक्कीच समजावेल. आता हा कंदील मामा कोण? भाई, हा आपल्या सासऱ्याला कंदील मामा म्हणतो. शिवा, अरे लग्न ठरलंय तुझं, कधी सुधारणार आहेस तू? भाई, मी खूप प्रयत्न करतो सुधारायचा, पण काय माहित माझ्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे. कितीही प्रयत्न केला तरी मी त्यात सक्सेसफुल होतच नाही.
तसं सत्यजितने नकारार्थी मान डोलवत सुस्कारा सोडला. त्याच्याकडून समजूतदारपणाची अपेक्षा करणं म्हणजे दगडावर डोकं आपटणं, हे सत्यजितला सुद्धा माहीत होतं.
बरं, मी हे सांगायला आलो होतो की उद्या मी आणि दुर्वा तुमच्या कंदील मामाकडे, I mean सासरे बुवांकडे जाणार आहोत. भाई, मला खूप भीती वाटते. सूर्या, सगळं ठीक होईल, तू नको काळजी करूस. भाई, तू सगळं ठीक करशील याची आम्हाला खात्री आहे, पण तो कंदील मामा खूप आतल्या गाठीचा आहे, काहीतरी खुसपट काढणारच, बघ तू.
हो ना, शिवादा म्हणतोय ते मला पण पटतंय. मला पण त्याचीच भीती वाटते. त्यांना कसं हँडल करायचंय ते मला चांगलंच माहितीये. त्याची काळजी तुम्ही नका करू. तुम्ही फक्त तुमच्या कामावर लक्ष द्या. नको तिथे डोकं लावून मेंदू गंजत चाललाय तुमचा.
सत्यजित त्या दोघांकडे बघून म्हणाला. तशा त्या दोघांनीही माना खाली घातल्या. त्या दोघांना थोडा शहाणपणाचा डोस पाजून सत्यजित त्याच्या रूममध्ये आला. तर दुर्वा काहीतरी विचार करत बाल्कनीत उभी होती. त्याने रूमचा दरवाजा लॉक करून घेतला आणि तो तिच्याजवळ गेला. तो जवळ आला तरीही तिचं लक्ष नव्हतं. ती तिच्याच विचारात उभी होती.
काय झालं पाटलीनबाई, कसला एवढा विचार करताय?
तो तिला मिठी मारत म्हणाला. तशी तिची तंद्री भंग पावली. काही नाही, ते असंच. तसं त्याने त्याची मिठी अजून गच्च केली. काय करताय?
काय नाही, असंच.
जीत, तुम्हाला एवढंच सुचतं का?
आता तू जवळ असल्यावर पण मला दुसऱ्या गोष्टी सुचत असतील तर तो तुझ्या सौंदर्याचा अपमान नाही का?
सगळं कळतंय मला. तुम्ही माझं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी हे सगळं करताय ना?
हुशार झालीस की तू पण.
जीत, आज माझा मूड अजिबात नाहीये.
अगं तू कशाला काळजी करतेस, मूड मी बनवतो ना.
जीत, मी बाबांचा विचार करते.
हा म्हातारा ना खरंच पाचवीला पुजलाय माझ्या. जवळ असो वा नसो, त्याची आत्मा अदृश्य स्वरूपात माझ्या आजूबाजूलाच भटकत असते.
सत्यजितने मनातच सासरेबुवांवर मस्त पुष्पगुच्छ उधळले. माझ्या बाबांना काही बोलायचं नाहीये हा?
तू ऐकलं?
ऐकलं नाही, पण तुमच्या एक्सप्रेशन्स वरून नक्कीच सांगू शकते की तुम्ही नक्कीच मनातल्या मनात बाबांना काहीतरी बोलतच असाल.
नाही ग, मी कशाला तुझ्या बाबांना काही म्हणू. बिचारे किती बदललेत आता. अमरीशपुरीवरून डायरेक्ट आलोकनाथ झालेत. मग मी माझ्या बिचाऱ्या एवढ्या गरीब सासऱ्याला कसं काय बोलेन?
जीत, ऐका ना, मला थोडं टेन्शन आलंय. हे सगळं बाबांना सांगितल्यावर ते परत डोक्यात राग घालून काही करणार तर नाहीत ना? I mean, Radha आणि सूर्याचं लग्न, त्यात काही अडथळा तर येणार नाही ना?
त्यांचं सध्याचं बदललेलं रूप बघता ते समजून घेतील असं वाटतंय तर खरं मला.
हो, पण तरी मनात एक भीती आहे, कारण हे प्रकरण काही छोटं नाहीये. त्यांना पण हे प्रकरण पचवायला खूप जड जाणार आहे.
हो, पण या प्रकरणासोबतच आता गुमनाम विलनचं सगळ्यात मोठं टेन्शन संपलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं घेतील ते समजून.
Hope so.
जाऊ दे, त्यांचं उद्या बघू. सध्या आपण फक्त आपलं बघू.
असं म्हणत त्याने सरळ तिला दोन्ही हातांवर उचलून घेतलं. जीत, काय करताय?
मला लवकरात लवकर माईची इच्छा पूर्ण करायची आहे.
हो, पण त्यासाठी लगेच बुलेट ट्रेनच पकडायला हवी असं काही नाही. तुम्ही आधी मला खाली सोडा.
हा सत्या एकदा जे ठरवतो ते पूर्ण करूनच राहतो.
असं म्हणत त्याने रूमचे लाईट्स डायरेक्ट ऑफ करून टाकले. माईच्या नातवाचं तोंड पाहण्याच्या इच्छेला त्याने थोडं जास्तच सिरियसली घेतलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी सत्यजितने काल बराच डोस दिल्यामुळे शिवा आज लवकर आवरून त्याच्या कामासाठी बाहेर पडला. मध्येच त्याला मिसळ पाव खाण्याची इच्छा झाली. तसं त्याने एक छानसं मिसळ सेंटर बघून गाडी थांबवायला सांगितली आणि तो गाडीच्या खाली उतरला. त्याने भर पेट मिसळ पाव खाल्ली आणि बिल पे करून तो पुन्हा गाडीत बसणार होता. तितक्यात त्याची नजर समोर गेली. समोरचा नजारा बघून त्याचे डोळेच मोठे झाले.
कंदील मामा मेणबत्ती फुकतोय, I mean बिड्या ओढतोय.
अजूनही त्याचा त्याच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता.
हा नक्की मामाच आहे ना, की त्याची झेरॉक्स कॉपी आहे?
शिवाने नीट डोळे चोळत त्या दिशेला पाहिलं. दुरून तर ते दिवाकरच वाटत होते. तरीही खात्री करून घेण्यासाठी त्याने तिकडे जायचं ठरवलं. त्याने ड्रायव्हरला थोडा वेळ वाट बघायला सांगितली आणि तो दबक्या पावलांनी त्या दिशेला गेला.
अयो, हे काय बघतोय मी? अहो मामा, मी तर तुम्हाला खूप सज्जन समजत होतो, पण तुम्ही तर इथे पान सेंटरवर बिड्या फुकताय की.
शिवा एकदम त्यांच्या मागून पुढे आला. तसं दिवाकर रावांच्या नाकातोंडातून दूर बाहेर निघाला.
अहो हळू हळू हळू, छाताडा दूर जाऊन गचकाल एका मिनिटात. शिवराज, तुम्ही इथे?
दिवाकर रावांची तर त्याला बघून बोबडीच वळाली होती. त्यांना बिडी ओढायची सवय होती, पण त्यांची ही सवय घरी माहीत नव्हती. तलप आली की ते बाहेर आल्यावर हा कार्यक्रम करायचे. पण आज त्यांचे ग्रहमान फिरले होते बहुतेक, म्हणूनच की काय शिवाने त्यांना बिडी ओढताना पाहिलं.
अहो मामा, या वयात बिडी फुकणं चांगलं नसतं. टीव्ही होऊन मराल बरं, मग तुमची गावाकडची सगळी जमीन आम्हाला मिळेल. तुम्ही काय माझ्या जमिनीसाठी माझ्या पोरींबरोबर लग्न करताय होय? नाही हो, एक वेळ मी तुमचा जावई असतो तर मी मान्य सुद्धा केलं असतं की मी जमिनीसाठी तुमच्या पोरींसोबत लग्न करतोय. पण भाई आणि सूर्या माझ्यासारखे हरामी नाहीयेत, एकदम साधे भोळे आणि संस्कारी आहेत. त्यांनी फक्त तुमच्या पोरी पाहिल्या, पण आता ते तुमचे जावई होणार म्हटल्यावर इनडायरेक्टली तुमची जमीन पण आम्हालाच मिळणार ना. मी तर म्हणतोय तुम्ही ती जमीन डायरेक्ट माझ्याच नावावर करून टाका. आजकाल आपल्या लोकांपेक्षा परक्या माणसावर भरोसा ठेवावा, ते जास्त इमानदार असतात. बरं ते सगळं जाऊ द्या, हे बिडी फुकायचे डोहाळे कधीपासून लागले म्हणायचे तुम्हाला?
ते पुढे काही बोलायच्या आधी शिवाने त्यांच्यावर दुसरा वार केला. तसं त्यांचा चेहरा एका क्षणात बदलला. काही सेकंदात त्यांनी आपल्याला बिडी ओढताना पाहिलंय हे जणू ते विसरूनच गेले होते.
जावई, मी काय म्हणतो, नका हो नका मामा, इतक्या प्रेमाने मला जावई नका म्हणू बरं, नाहीतर मी तुम्हाला ताराला दत्तक घ्यायला लावेन आणि मग तिच्याशी लग्न करेन. शिवा का सासरा कैसा हो, दिवाकर निंबाळकर जैसा हो. हे बघा, मी काय रोज पित नाही. हो, तसं तर मी पण दारू रोज पित नाही, पण तरी मी मान्य करतो की मी बेवडा आहे. तसं तुम्ही पण मान्य करा की तुम्ही बिड्या फुके आहात. बाय the way मामा, तुमची ही सवय तुमच्या घरी माहिती आहे की नाही? नाही नाही, आणि तुम्ही पण कोणाला सांगणार नाहीये, समजलं? काय झालंय दात काढायला? तुमच्या बिडीचं सिक्रेट तर मी अख्ख्या कोल्हापूरमध्ये पोस्टर लावून छापणार आहे आता. हे बघ, तू असं काही करणार नाहीये शिवराज. हे बघा, आत्ता कुठे तुमच्यातला खरा हिटलर मामा जागा झालाय. हे आहे तुमचं खरं रूप. तुम्ही जे जावई जावई म्हणायचं नाटक करताना ते डोक्यात जातं माझ्या. त्यापेक्षा तुम्ही मला अरे तुरे केलेलं तरीही चालेल, पण जसे आहात तसेच राहा. कोणाला दाखवण्यासाठी बदलू नका. ही घ्या तुमची विडी. तू आधी मला प्रॉमिस कर की तू याबद्दल कोणालाच सांगणार नाहीस. ठीक आहे, नाही सांगणार, पण त्या बदल्यात तुम्ही पण मला एक प्रॉमिस करायचं. मी माझी जमीन तुझ्या नावावर करणार नाहीये. ठेवा हो तुमची ती पावशेर जमीन तुमच्याकडेच, मला गरज नाही त्याची. तुम्ही मला हे प्रॉमिस करा की काहीही झालं, अगदी काहीही झालं तरी तुम्ही सूर्या आणि राधाचं लग्न लावणार म्हणजे लावणार. ते तर तसंही आता ठरलंच आहे की. हो, पण का कुणास ठाऊक, माझा तुमच्यावर चिचोक्यातल्या बी एवढा सुद्धा भरोसा नाही. आता असे रागात बघू नका, माझ्याकडे स्वतःचं प्रिंटिंग मशीन आहे. पोस्टर छापायला फार फार तर अर्धा दिवस आणि सगळीकडे लावायला अर्धा दिवस. एका दिवसात तुमच्या इज्जतीचा पंचनामा मी अख्ख्या गावभरात छापेन.
तसं दिवाकर रावांनी मनातच त्याला एक जोरदार शिवी हासडली. सध्या त्याच्या तोंडावर ते त्याला काहीही बोलू शकत नव्हते.
कारण त्यांच्या या सवयीबद्दल त्यांना घरी कळू द्यायचं नव्हतं. कितीही झालं तरी शेवटी प्रत्येक पुरुषाला बायकोचा धाक हा असतोच. इथे तर बायकोसोबत मोठ्या मुलीचा पण धाक होता, म्हणून आजपर्यंत त्यांनी ही गोष्ट घरच्यांपासून लपवली.
करताय ना प्रॉमिस मामाश्री? हा हा प्रॉमिस. पण तू ही प्रॉमिस कर की याबद्दल कोणालाच काही सांगणार नाहीस. हो प्रॉमिस. पण तुम्ही जर या लग्नापासून बॅकआउट केलं तर दुसऱ्या दिवशी कॅन्सरच्या ॲड सोबत तुमचा बेडी ओढतानाचा फोटो छापेन आणि अख्ख्या गावात पोस्टर लावेन.
तो त्यांना धमकी देत म्हणाला आणि एकदम अक्कळमध्ये त्यांच्यावर हसत तिथून निघूनही गेला.
अरे परमेश्वरा, काय पाप केलं होतं मी जे जावई म्हणून तू हे असले नमुने माझ्या नशिबात पाठवलेस. दोन मुली झाल्या म्हणून मी तुझ्याकडे कधी तक्रार केली नाही, पण हे असले इपितर जावई दिलेत त्याची तक्रार नक्कीच आहे मला.
ते स्वतःशीच म्हणाले आणि त्यांनी रागातच हातातली बिडी खाली फेकून दिली आणि पायाने विझवून टाकली.